उन्हाळा म्हणजे माझ्यासाठी खूप बोरिंग ऋतू आहे. हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही सगळे नक्की चांगलेच असाल. ज्योत्स्ना यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी परवाच्या दिवशी टाकला होता व्हिडिओ की पावसाळ्यामध्ये उन्हाळा. तर खरोखर आमच्या इथं पाऊस पडत होता, त्याच्यामुळं मी तो व्हिडिओ टाकलेला होता. आणि आता खरंच खूप कडक ऊन पडलेलं आहे. तर मित्रांनो, आता खरंच खूप कडक ऊन पडलेलं आहे आणि मला उन्हाळा बिलकुल नाही आवडत. जसं मी पहिल्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, तर मला उन्हाळा खरोखर नाही आवडत. उन्हाळा म्हणजे माझ्यासाठी खूप बोरिंग ऋतू आहे. तर तुम्हाला कसं वाटतं, उन्हाळा आवडतो की नाही, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज उन्हाळ्याची छत्री घेऊन निघा बाहेर आणि थंड लस्सी प्या, ज्यूस प्या, उसाचा रस प्या आणि फ्रीजमधलं पाणी नका पिऊ शक्यतो, माठातलं पाणी प्या, कारण ते आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे सांगते. आणि नक्कीच मित्रांनो, उन्हापासून म्हणजे बाहेर निघताना स्टोन वगैरे बांधा, टोपी घाला. आणि म्हणजे ऊन आता दिवसेंदिवस, आता एप्रिल चालू झालं आहे, त्याच्यामुळे उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि आता मे महिना पण चालू होईल. आणि मी तर बघते एकदा पावसाळा कधी लागेल, कारण की मला ना पावसाळा म्हणजे बऱ्यापैकी आवडतो, एवढं पण नाही आवडत, पण पावसाळा मला आवडतो, कारण की वातावरण थोडं थंड असतं, ग्रीनरी छान असते, त्याच्यामुळं झाडं वगैरे पण हिरवे असतात, त्याच्यामुळं मला पावसाळा आवडतो आणि हिवाळा पण आवडतो. आणि उन्हाळा म्हणजे खूप बोरिंग आहे माझ्यासाठी. तर तुम्हाला कसा वाटतो उन्हाळा नक्की सांगा कमेंट करून. बोरिंग वाटतो का चांगला वाटतो, कसा वाटतो, कोणाकोणाला उन्हाळा आवडतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाला कोणता ऋतू आवडतो ते पण सांगा. तर मित्रांनो, चला बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.